स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. 1 डिसेंबर ते 7 डिसेंबर या कालावधीत राहता शहरात जागतिक एड्स सप्ताहानिमित्त विविध जनजागृती कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. Maharashtra राज्य एड्स नियंत्रण संस्था मुंबई तसंच ग्रामीण रुग्णालय राहता यांच्या माध्यमातून एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र जनजागृती कार्यक्रमाच्या माध्यमातून राहता शहरात शारदा कन्या विद्यामंदिर येथील विद्यार्थ्यांनी सहजनजागृती रॅली काढत एड्सबाबत जनजागृती करण्यात आली. तसेच यामध्ये Pravara Institute of Medical Sciences, Maharashtra राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई, नियंत्रण विभाग, स्थलांतरित कामगार प्रकल्प शिर्डी अहिल्यानगर यांच्या माध्यमातून राहता शहरात नगर मनमाड हायवेवरून या रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या रॅलीमध्ये शारदा कन्या विद्यामंदिर येथील विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. विद्यार्थिनींनी एड्सबाबत जनजागृतीच्या घोषणा दिल्या. यावेळी प्रवरा इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत जनजागृती केली. या प्रसंगी राहता ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी शुभांगी कान्हे, पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, शारदा संकुलाचे प्राचार्य गाडेकर सर, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे रवींद्र त्रिभुवन, विश्वास खरात, पंकज देशमुख, अल्ताफ शेख, राकेश खुपसे, मिलिंद गोरे, ज्योती दिघे, अनिता माघाडे, प्रकाश भिरे, संतोष भडांगे, उपप्राचार्य बोरसे सर, रणजित पाटील, राजेंद्र पठारे, असीर पठाण, प्रसाद खोत, रमेश आहेर आदी मान्यवर उपस्थित होते.
आज इथे आपण जागतिक एड्स दिनानिमित्त रॅली काढलेली आहे. हा 1 ते 7 हा डिसेंबर हा जागतिक सप्ताह, एड्स सप्ताह आहे आणि या निमित्त जनजागरण करणे आपलं कर्तव्य आहे आणि त्यासाठी आपण सगळ्या डिपार्टमेंट्सचे, शाळा आहे, जिल्हा जिल्हा परिषद शाळा आहे, प्रवरा मेडिकल ट्रस्टचे काही विद्यार्थी आहेत आणि आपला आरोग्य विभाग आहे, यांनी सगळ्या, पोलीस विभाग पण आहे. याच्यामध्ये सगळ्यांचीच एड्स ला रोखण्याची आपली जबाबदारी आहे. त्यासाठी आपण ही रॅली काढलेली आहे. ही जनजागरण करणारी आहे. Take the rights path. Rights path म्हणजे जे HIV बाधित लोक आहेत, त्यांचे जे अधिकार हक्क आहेत, म्हणजे यांना फक्त सन्मान पाहिजे. यांना ह्या पेशंट्सला जो अपमान किंवा लोकांनी हेटाळणी केलेली आहे ना, तर ती फक्त करून आहे आणि हे पण सर्वसामान्य लोकांसारखेच यांना पण जगायला मिळालं पाहिजे. यासाठी हा आपला एक म्हणजे नॅशनल एड्स दिनानिमित्त एक हे आहे, त्याचं स्लोगन आहे, याला काय म्हणतो आपण स्लोगन, तर हे स्लोगन आहे take the rights path. Rights म्हणजे त्यांना त्यांचा पण मानवाचा सगळा अधिकार मिळाला पाहिजे. सगळीकडे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे, त्यांच्या त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना काम मिळालं पाहिजे. कुठेही त्यांचं आजार असल्यामुळं कुठं हेटाळणी होऊ नये आणि ह्यासाठी आपण आता ही रॅली काढलेली आहे.
आज दिनांक 2 डिसेंबर रोजी जागतिक एड्स सप्ताहानिमित्ताने Pravara Institute of Medical Sciences Loni, School of Public Health and Social Medicine Loni तसेच Prevention Division Migrant Project Shirdi, ग्रामीण रुग्णालय राहाता ICTC विभाग, साईनाथ रुग्णालय शिर्डी ICTC विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक 2 डिसेंबर रोजी शारदा शैक्षणिक संकुलाचे विद्यार्थी यांची आपण रॅली काढली आहे. तसेच त्याप्रमाणे आपण स्ट्रीट प्ले, पथनाट्य, स्कूल ऑफ पब्लिक हेल्थचे MPH, MSW आणि ऑप्टोमेट्रीचे स्टुडंट हे पथनाट्य सादरीकरण आहेत.
Maharashtra शासन यांच्या वतीने जागतिक एड्स दिनानिमित्त आज राहता शहरामध्ये रॅली आणि पथनाट्याचं आयोजन केलेलं आहे. कारण आपला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये राहता तालुक्यामध्ये HIV बाधितांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे आणि सध्या राहता तालुका अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एक नंबरला आहे HIV बाधितांमध्ये. कुठेतरी लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं, जनजागृती या दृष्टीने ग्रामीण रुग्णालय राहता यांचे ICTC विभाग यांच्यामार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. यामार्फत आम्ही लोकांना वेगवेगळ्या माध्यमातून संदेश देऊन लोकांना एड्स मुक्तीकडे कसं जाता येईल या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत.
1 डिसेंबर ते 15 डिसेंबरपर्यंत पंधरवडा Maharashtra राज्य एड्स नियंत्रण सोसायटी मुंबई, Maharashtra शासन, जिल्हा रुग्णालय अहिल्यानगर आणि त्या ICTC ज्या आहेत, एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र यांच्यामार्फत जनजागृती कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि त्याद्वारे समाजामध्ये HIV एड्सविषयी जनजागृती व्हावी, समाजामध्ये जे HIV बाधित व्यक्ती आहेत त्यांना सन्मानाने वागणूक मिळावी, तसेच HIV AIDS ज्या आजाराविषयी रोकथाम व्हावी, त्या संदर्भात आपण ह्या कार्यक्रमाचं आयोजन करत असतो.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna Park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.